नमस्कार प्रेक्षकांनो, तर मित्रांनो सावंतवाडीमधील कराडाच्या एका डोंगरातील घनदाट जंगलामध्ये आसपासच्या शेतकरी आणि गुराख्यांना महिलांचा ओरडण्याचा आवाज आला. त्यानंतर त्या आवाजाच्या दिशेने ते पहिले जात होते. तिथे महिला लोखंडी साखळ्या बांधलेल्या अवस्थेमध्ये मित्रांनो सापडले होते. तिला तिथून सोडवून शेतकरी आणि गुराख्यांच्या सावंतवाडीच्या एका उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. पण असं काही होत असताना तिला अनेक दिवस मित्रांनो पाण्या अन्नविना राहिल्याचं ह्या महिलेच्या अवस्था अत्यंत अशी बिकट दिसून येत होती. मात्र उपचारानंतर तिची प्रकृती आता स्थिर आहे आणि अशी तिला नीट बोलता सुद्धा येत नव्हतं. पण तिनं कागदावर काही आपल्या गोष्टी मांडून दिल्या होत्या, लिहून दिल्या होत्या. यातून तिच्याबद्दल अनेक तिच्या अवस्थेबद्दल काही पोलिसांना गोष्टी कळाल्या होत्या. या संपूर्ण घटनेबद्दल आपण तर मित्रांनो सविस्तर या बातमीमधून आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. ही महिला नेमकी कशी सापडली? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीमधील एक रोणापाल सोनुर्ली या गावाच्या मध्यभागी काराडीचे डोंगर आहे. अशा या डोंगरातील मित्रांनो जंगलाच्या परिसरामध्ये शनिवारी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी एक गुराखी आणि शेतकरी गुरं चरण्यासाठी गेले होते. तिथं त्या परिसरामध्ये महिलांच्या किंकळ्याचा आवाज ऐकू येत होता. तिथे आवाज ऐकल्यानंतर ती सर्वांना दिशेनं शोधाशोध करण्याचा ते सर्वजण प्रयत्न करत होते. त्यावेळी जंगलामध्ये जात असताना काही अंतरावर एका झाडाच्या एका बुंद्याला काही महिलेच्या पायाला साखळदंड बांधून ठेवल्याचं तिच्या निदर्शनास आलं होतं. महिलेची अवस्था अत्यंत खूप वाईट होती. अशा प्रकारे तिला पहिल्याच हे घाबरून गेलं होतं. त्यांनी लगेचच पोलिसांसह जवळच्या गावकरींना पोलिसांसह याबाबतीत सर्व माहिती संपूर्ण देण्यात आली. यावेळी त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि अशी संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. त्या महिलेच्या पायाची साखळी तोडून तिची सुटका करण्यात आली. अशा पाण्याविना अन्नविना राहिलेल्या या महिलेची अवस्था अत्यंत बिकट अशी झालेली गेली होती. त्यामुळे पोलिसांना तिला तातडीनं प्राथमिक उपचारांसाठी सावंतवाडीच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या तिथं नेण्यात आलं. तिथल्या अधिकच्या उपचारांसाठी सिंधुदुर्गमधील आरोस येथील जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं होतं. अशा या परिस्थितीमध्ये सर्व आरोसीमधील पुढील उपचारांसाठी या महिलेचा सिंधुदुर्ग पोलिसांमधून गोवा राज्यातील एका बांबोलीच्या एका गोवा मेडिकलच्या कॉलेजमध्ये दाखल केले होते. तिथे त्या ठिकाणी सध्या तिने उपचार सुरू आहेत. असे सर्व होत असताना या जंगलामध्ये काही दिवसापासून अन्न पाण्याशिवाय ही महिला बांधल्याच्या अवस्थेमध्ये असं होती. तिथील लेखी सांगतात की सदर महिला अवस्थेत नेमकं किती दिवस होती हे स्पष्ट मित्रांनो अजून तरी झालं नाही. असे या महिलेकडनं काय काय सापडलं? ही महिला मित्रांनो मूळची अमेरिका या देशातली आहे. अनेक वर्षापासून तिनं तमिळनाडूमध्ये राहते असं प्राथमिक तपासामध्ये समोर आलं होतं. या जंगलामध्ये सापडलेली ह्या महिला अमेरिका आहे आणि उच्च शिक्षित असून तिनं योगाचे पुढील शिक्षण घेण्यासाठी दहा वर्षापूर्वी भारतात आणि तमिळनाडू येथे आले होते. त्यापूर्वी अमेरिकेमध्ये प्रसिद्ध बॅले डान्सर किंवा योग शिक्षक अशी ती होती. या महिलेकडे आधार कार्ड, पासपोर्ट सापडला. मात्र यातील तिचा आधार कार्डवरील ते पत्ता तमिळनाडूमधील आहे, असा हा पासपोर्ट अमेरिकेचा आहे. असं सर्व हे गोष्टी होत असताना पण मित्रांनो पोलीस तपासाच्या यंत्रणानुसार सुरू असल्यामुळे गोष्टींचा आता उलगडा होत आला लागला होता. तिच्याकडे सापडलेला मोबाईल टॅब माहिती मिळण्यासाठी सायबर विभागाकडे पाठवण्यात आला होता. या घटनास्थळी परदेशी महिलेकडे सॅक, मोबाईल, टॅब, एकतीस हजार रुपयाचे रोख कॅश, त्यामुळे ही घटना चोरीच्या उद्देशानं झाल्याचं नसल्याचं तर प्राथमिक निष्कर्ष तर नको आहे असं पोलिसांना वाटलं होतं. तिच्या मोबाईलची बॅटरी उतरल्यामुळे अधिक तिला माहिती काही समजू शकले नाही. अशी सर्व गोष्टी होत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सर्व साहित्य जप्त केले असून मोबाईलवर टॅब सायबर विभागाकडे वर्ग करण्यात आले होते. मोबाईलमध्ये तिने कोणाकोणाला कॉल तसेच केले, कोणाकोणाला मेसेज केले, कालावधीमध्ये तिला कोणाचे कॉल येत होते जात होते. असे उघड झाल्यानंतर ह्या घटनेबाबत स्पष्टता अजून येईल. असे बोलता बोलता एका कागदावर तिने लिहून सांगितले होते की आपती बिपती म्हणजे महिला बोलण्याच्या स्थितीमध्ये तिने नसल्यामुळे नक्की काय घडलं हे सध्या तरी आता सांगता काही सुद्धा येत नाही अशा पोलिसांनी असं तिथं म्हणलं गेलं होतं. पण स्वतः मित्रांनो तिने एका कागदावर लिहून त्यांच्याबरोबर हे घडलेलं सांगितलं होतं. तिने लिहून दिलेल्या एका माहितीनुसार तिला कोणतं जरी इंजेक्शन देण्यात आलं गेलं होतं, त्यामुळे तिच्या एका जबड्याला हालचाल होत नव्हती. परिणामी तिला तोंडानं साधं पाणी सुद्धा पिणं शक्य नव्हतं. असं जंगलामध्ये अन्नविना पाण्याविना चाळीस दिवसापासून आपल्या अशा अवस्थेमध्ये असा दावा महिलेनं के कागदावर लिहून केला होता. मात्र एवढे दिवस अन्न पाण्याविना कशी राहिली असेल असा प्रश्न उपस्थित होत आहे. अशा माझ्या पतीनं मला झाडाला बांधून ठेवलं, या जंगलामध्ये तुझा अंत होईल, मी पीडित असून मी बचावले, पण या ठिकाणी होऊन पळून तुला गेला असेल असं महिलेकडनं लिहून घेण्यात सांगितण्यात आलं गेलं होतं. पत्नीचेच बांधून ठेवलं होतं. या महिलेला रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर तिच्याशी प्राथमिक उपचार करण्यात आले गेले. त्यानंतर महिलेची चौकशी करण्यात आली होती. या पूर्ण गोष्टीमध्ये मित्रांनो त्या महिलेला नीट सुद्धा बोलता येत नव्हतं. तिनं जी कागद लिहित होती ती पेन मागितला, तिने लिहून तिच्याबरोबर काय घडलं या बाबतीत सर्व तिनं माहिती एका कागदावर रेखून आले. तिचा पती तमिळनाडूमधील असल्याचं सांगण्यात येत आहे. अशी सर्व गोष्टी होत असताना मित्रांनो पण तिचा पतीचं तिच्याबरोबर अशा प्रकारचं कृत्य केलं असल्याचा लेखी दावा केला होता. पण त्यानं तिच्यासोबत नेमकं असं का केलं किंवा इतर काही गोष्टी अद्याप तर मित्रांनो स्पष्ट अजून घडली म्हणजे समजलं नाही. अशा सर्व गोष्टी अमेरिकेमधनं दूतावासाच्या एका विनंतीवर तपासाला वेग येत होता. जंगलामध्ये सापडलेली ही महिला अमेरिका नागरिक नस असल्याचे या घटनेचे अमेरिकन दूतावासापासून गंभीर दखल घेतली जात आहे. या प्रकरणामध्ये अमेरिकन दूतावासाने जलद गतीने तपास करण्याची विनंती भारत सरकारला गेल्याने पोलिसांची तपासणी चक्रे आधीच वेगानं फिरवले जात आहे. अधिक तपासासाठी सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे दोन पोलीस पथके, गोवा आणि सिंधुदुर्ग पोलिसांचे दोन पथके तमिळनाडू येथे सर्व कागदपत्रांची तपासणी करण्यात येत आहे. या सर्व प्रकरणाची माहितीची पुरावा ठरवण्यासाठी मडुरा रेल्वे स्टेशनवर सीसीटीव्ही फुटेजमध्ये तपासणी करण्यात आली गेली होती, पण त्यामध्ये या महिले कुठे म्हणजे महिलेचा कुठेही आढळून आला नव्हता. त्यामुळे तिला मडुरा स्थानातील जंगलामध्ये आणले नसेल तर नेमके कुठून आणले याचा तपास शोधण्याचा मोठा एक आव्हान पोलिसांसमोर आहे. या स्थानिका एक स्थानिकामधील अन्य सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे सुरू असल्याचे सर्व, त्याचबरोबर तिच्यासोबत मोबाईल होता, त्याद्वारे तिने कोणाशी संपर्क साधला असं समोर सर्व आल्यानंतर हे सर्व प्रकार उघडीस आले. आता पोलिसांना आतापर्यंत तपासामध्ये काय सापडलं? एक प्रथमदर्शनी महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं जाणवत होतं. त्याबद्दल नेमकं तिला काही बोलता येत नव्हतं, तिचं डोकं काही सुद्धा चालत नव्हतं. पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी म्हणलं होतं, या महिलेनं यापूर्वी दिल्ली, मुंबई, गोवा अशा या ठिकाणाच्या उपचाराच्या निमित्तानं डॉक्टरांची भेटी घेतल्या होत्या. महिलेकडनं मिळालेल्या कागदपत्रावरच्या माहिती मिळाल्याच्या पोलिसांनी असं सांगितलं होतं की या महिलेचा तिचा नवरा तमिळनाडूमधील असतो असं सांगितलं. त्याच्यावर आरोपही करण्यात आले गेले होते. त्यासाठी पोलिसांनी तमिळनाडूमधील एक पथक त्यांना पाठवलं गेलं होतं. असे ह्या महिलेच्या प्रकृतीचे सध्या स्थिर, पण तिच्या बोलण्यामध्ये मित्रांनो एक विरोधाभास जाणवत होतं. त्यामुळे पोलिसांना पाठवलेल्या पथकांच्या चौकशीमधनं एक ठोस समोर आल्यानंतर याबाबत तिने माहिती देता येईल असं पोलीस अधीक्षक म्हणायला गेले होते. पण असं सर्व हे गोष्टी होत असताना या तपासाला मित्रांनो थोडासा वेग आला. या तपासण्यासाठी एक रवाना केलं एक पथक, मात्र तमिळनाडूमधील येथून रोनापाल येथील जंगलामध्ये कसे पोहोचले त्या तपास करण्याचे आव्हान सिंधुदुर्ग पोलिसांसमोर आलं गेलं होतं. महिलेकडे सापडलेल्या आधार कार्डवर तमिळनाडू येथील रहिवाशाचा पत्ता असल्यामुळे पोलिसांना दुसरे पथक तमिळनाडूमधील तपासासाठी रवाना झाले होते. गोवा राज्यामध्ये परदेशी माया पर्यटकाच्या एका पर्यटकांची स्थिती असल्याचे गुन्हे अन्वेषण शाखेचे दोन पथकं गोव्यामध्ये तपासण्यासाठी आज पाठवले गेले होते. पण गोव्यामध्ये अमेरिका महिला नागरिकांकडे चौकशी करण्यात आली होती. मुंबईमध्ये एक पथक पाठवलं पोलिसांनी. त्यांच्या सिंधुदुर्ग एक सायबर सेलची दोन पथक घटनेचा तपास करण्यात आला होता. त्याशिवाय स्थानिक पथक आणि पोलीस उपअधीक्षक दर्जाचे अधिकारी हे मित्रांनो या प्रकरणाच्या सर्व गोष्टी बारकाईने तपास करत आहेत. तर मित्रांनो अशा सर्व गोष्टी होत असताना तमिळनाडूमध्ये नेमकं काय सुरू आहे, तेथे कागदपत्राची चौकशी कुठपर्यंत पोहोचले, हे आतून काय निष्पन्न आहे, आता काय झालं याबद्दल आपल्याला पोलीस अद्यापही बोलण्यास नकार देत आहेत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ आपला इथपर्यंतच थांबतो. तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला, व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील तर मला समजून घ्या. मी पहिल्यांदा नवीन यूट्यूबर आहे, मला थोडीशी चूक झाली तर मला माफ करा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चूक सुधारण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.